Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शनिवारी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते भैया चौक दरम्यान साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून 99 तरुण युवा सेनेच्या माध्यमातून वाटेगावकडे मार्गस्थ झाले. अवघ्या 12 दिवसात सुमारे 207 किलोमीटरचे अंतर पायी चालून येतो. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मगावी म्हणजे सांगलीतील वाटेगाव येथे 1 ऑगस्ट रोजी पोहोचणार असल्याची माहिती युवा भीमसेनेचे सदस्य प्रदीप कांबळे यांनी दिली.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 99व्या जयंतीनिमित्त आणि शताब्दी वर्षानिमित्त या दोन्हीचं औचित्य साधून आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याला अभिवादन करून या चौकापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक आणि तिथून जे वाटेगाव, जिल्हा सांगली, तालुका वाळवा येथे 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊची जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी युवा भीमसेना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आज पायी पदयात्रा या ठिकाणी सुरुवात होते. आणि ज्या महामानवांनी आपल्या सर्वांना अनमोल असे संदेश दिले, एकीने राहावा आणि एकीचा संदेश पोचवण्यासाठी आज आम्ही पदयात्रेच्या माध्यमातून समाज प्रबोधन यासाठी आम्ही इथून निघालेलो आहे.